Nashik शहरातलं लाल वादळ अखेर शमलंय. माकप किसान सभेचे नेते JP Gavit यांनी आंदोलन स्थगित केलेलं आहे. वनहक्क जमिनींबाबत प्रशासनानं लेखी आदेश आणि नावे दाखवल्यानं आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय नेते जीवा पांडू गावित यांनी घेतलाय. त्यामुळे मागचे 8 दिवस सुरू असलेलं आंदोलन मागे घेण्यात आलं. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या भोवतीचा लाल वादळाचा वेढा त्यामुळे आता सुटलेला आहे. तसंच वाहतूक कोंडीतूनही नाशिककरांची सुटका होणार आहे. पालकमंत्री दादा भुसेंनी यामध्ये यशस्वी मध्यस्थी केली. पुढच्या 3 महिन्यात मागण्या पूर्ण न झाल्यास पुन्हा आंदोलनाचा इशारा माकप किसान सभेनं दिलेला आहे.
मी माननीय मुख्यमंत्री महोदयांशी JP Gavit साहेबांची दूरध्वनीद्वारे बोलणी पण करून दिलेलं आहे आणि परत एकदा मुख्यमंत्री महोदयांनी पुनरुच्चार केलेला आहे की तुम्हाला जे काही शब्द आम्ही दिलेला आहे की जास्तीत जास्त या सगळ्या मागण्या आम्ही 3 महिन्याच्या कालावधीमध्ये विषय मार्गी लावू. आणि मला वाटतं की आता जे काही कामकाज प्रशासनाच्या वतीने प्रगतीपथावर आहे त्या माध्यमातून JP Gavit साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं काही प्रमाणात का होईना समाधान झालेलं आहे.